जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सोलापूर शहरामध्ये महानगरपालिका निवडणूक होणार असल्याने त्या निवडणुकीच्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व तसेच निवडणुका या भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात म्हणून माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार व तसेच माननीय पोलीस उपायुक्त सोलापूर विजय कबाडे आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन साहेब यांनी वेळोवेळी बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात करण्याबाबत आदेश देऊन मार्गदर्शन केले होते. दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम धारदार तलवारी घेऊन रूपाभवानी मंदिराकडे जाणाऱ्या लिंगायत मशानभूमीच्या कंपाऊंडजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने पोलीस ठाणे ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी लिंगायत मशानभूमीजवळ सापळा रचून तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित इसमास जागीच गराडा टाकून पकडले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव मल्लीनाथ गुरुलिंगप्पा निरगुडे, वयवर्ष त्रेचाळीस, राहता भवानीपेठ, जमावस्ती, सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातील अंदाजे चौदा हजार रुपयाचा मुद्देमाल एकूण पाच नग नंग्या तलवारी मॅनसह मिळून आल्या आहेत. माननीय पोलीस उपायुक्त सोलापूर गुन्हे यांनी जमावबंदी आणि शस्त्रबंदीचा आदेश जारी केला असताना सदरचा इसम याने वरील वर्णाचे आणि किमतीचे शस्त्र बेकायदेशीररित्या स्वतःच्या जवळ बाळगून लोकसेवकांनी जारी केलेल्या शस्त्रबंदीच्या आदेशाचा भंग केला आहे, म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल दत्तात्रय दगडू काठे, नेम जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर आणि सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मल्लीनाथ निरगुडे याच्याविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. आरोपी याने सदर शस्त्रे कोठून आणली, कोणास विक्री करणार होता व तसेच यापूर्वी त्याने कोणाकोणा शस्त्राची विक्री केली आहे याबाबत तपास चालू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पोमन साहेब व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahadik, police head constable Khajappa Parasappa Arenuru, police head constable Sheetal Ashok Shivsharan, Police head constable Shivanand Lohar, police head constable Basavaraj Swami, police शिपाई दत्तात्रय दगडू काटे, police constable Abhijit Balasaheb Pawar, police constable Nilesh Maruti Ghogre, police constable Vitthal Kalje, police constable Somnath Thite, police constable Dadasaheb Sarvade या पथकाने पार पाडली आहे.